पुण्याचा पृथ्वीराज मोहोळ 67वा महाराष्ट्र केसरी. अत्यंत थरारक सामन्यात सोलापूरच्या महेंद्र गायकवाडला लोळविले. महाराष्ट्र केसरी स्पर्धेला गालबोट पराभवानंतर शिवराज राक्षेचा राडा, पंचाला लाथा मारल्या. अतिशय चुरशीच्या व चित्तथरारक झालेल्या लढतीत अखेर पुण्याचा पैलवान पृथ्वीराज मोहोळ हा 67वा महाराष्ट्र केसरी ठरला आहे. पृथ्वीराज मोहोळ याने सोलापूरचा पैलवान महेंद्र गायकवाड याचा अंतिम सामन्यात अत्यंत थरारक पद्धतीने पराभव केला. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचा अंतिम सामना हा अतिशय रंगतदार ठरला. दोन्ही पैलवान ताकदवान असल्याने हा सामना जास्त रंगात आला. यानंतर त्यांच्या समर्थकांनी मैदानात जोरदार जल्लोष केला. दरम्यान या स्पर्धेला गालबोट देखील लागले. गादी विभागाच्या उपांत्य फेरीत नांदेडचा शिवराज राक्षे याचा पुण्याचा पृथ्वीराज मोहोळने पराभव केल्यानंतर राक्षेने पंचाच्या निर्णयावर नाराजी व्यक्त करत त्यांना लाथ मारल्याचा धक्कादायक प्रकार घडला. यानंतर बराच गोंधळ उडाला होता. अहिल्यानगरमध्ये महाराष्ट्र केसरी स्पर्धा पार पडली. आज 2 फेब्रुवारी महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा अंतिम सामना पार पडला. या सामन्यात पुण्याचा पैलवान पृथ्वीराज मोहोळ यंदाच्या महाराष्ट्र केसरीचा मानकरी ठरला. पैलवान पृथ्वीराज मोहोळने पैलवान महेंद्र गायकवाड याच्यावर मात करत महाराष्ट्र केसरी किताब पटकावला आहे. गादी विभागातून नांदेडचा शिवराज राक्षे विरुद्ध पृथ्वीराज मोहोळ तसेच माती विभागातून सोलापूरच्या महेंद्र गायकवाड विरुद्ध परभणीचा साकेत यादव यांच्यात उपांत्य सामने पार पडले. गादी गटातून पृथ्वीराज मोहोळ अंतिम सामन्यात पोहोचला तर माती गटातून महेंद्र गायकवाड हा अंतिम सामन्यात पोहोचला. यानंतर महेंद्र गायकवाड आणि पृथ्वीराज मोहोळ यांच्यात अंतिम सामन्याचा थरार रंगला. या सामन्याला उपमुख्यमंत्री अजित पवार, विधान परिषदेचे सभापती राम शिंदे आणि मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची देखील उपस्थिती होती. अहिल्यानगरमधील वाडिया पार्क मैदानात ही स्पर्धा झाली. सुरुवातीला पैलवान शिवराज राक्षे आणि पृथ्वीराज मोहोळ यांच्यातील उपांत्य फेरीनंतर कार्यक्रमात मोठा गोंधळ उडाला. शिवराज राक्षे याने पराभवानंतर पंचांना लाथ मारली होती. त्यामुळे मोठा राडा झाला होता. या राड्यानंतर थोड्या वेळाने अंतिम सामना खेळवण्यात आला. मी डबल महाराष्ट्र केसरी आहे, तिसऱ्यांदा होणार होतो, माझ्यावर अन्याय झाला असा आरोप राक्षेने केला आहे. तर दोन्ही मुले आमचीच आहेत. पंचांनी जर निकाल चुकीचा दिला असेल तर राग येऊ शकतो. त्याचे वर्ष वाया गेले ना. वर्षभर तयारी केलेली असते. त्या रागातून असे घडू शकते. जर त्यांचे खांदे टेकले नसतील आणि पाठ टेकली नसेल तर असे घडू शकते, असे पवार यांनी बोलताना सांगितले.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.